पोलिसांनी जप्त केला जप्त केल्यानंतर चोरीचा पुन्हा रद्द होतो हा माझा साधा प्रश्न आहे पण असं व्यवहार रद्द केला म्हणून हा प्रश्न सुटणार नाही या प्रश्नात पाच पवारांचं नाव का नाही त्याला कारण दिलं जातं तो सही करायला सही कंपनी येते कंपनीवर गुन्हा दाखल करा नव्याण्णव टक्के शेअर पाच पवाराचे एक टक्का शेअर पाटीलाचा आहे एक टक्का शेअर करणाऱ्या ज्याचा आहे त्याच्यावर गुन्हा दाखल होतो ज्याचा नव्याण्णव टक्के त्या कंपनी शेअर त्याच्यावर गुन्हा दाखल होतो मग या कंपनीवर गुन्हा दाखल व्हावा मग या कंपनीकडे तीनशे कोटी रुपये कुठून आले याचा त्याची चौकशी झाली पाहिजे जी सरकारी जमीन आहे ही सरकारी जमीन कशी विकली गेली इथं तुम्ही एक गुंठा जमीन आता मध्ये तो कोणता कायदा लागू केला होता कोणता कायदा होता तो कोणता कायदा होता की गुंठाभर जमीन सुद्धा विकता येत नव्हती यांनी सरकारी जमीनच विकली चाळीस चाळीस हेक्टर ती पुण्यातली कोरेगाव पार्क मध्ये आणि मग हे कसं होऊ शकत म्हणजे हे सरकार मोदींचं सरकार म्हणत होत ना खाऊ ना खाणे येतो का इथं काय प्रकार जमजा हे उघड नसतं झालं तर पचवली असती काय पार्थ पवार मालक झाला त्या जा पाटला दिली असते एक टक्क्यावाला दे जमीन म्हणलासा नव्याण्णव टक्के माझा शेअर आहे चाळीस एकर पैकी नव्याण्णव टक्के शेअर माझा आहे त्यामुळं लपवा करत आहे बनवा बनवी करतय फिरी करत आहे आणि याच्यात फार पॉवरवर कारवाई झाली पाहिजे अजितदारांनी याच्यात राजीनामा दिला पाहिजे अजितदारांनी याच्यात राजीनामा देण्याची आवश्यकता आहे कारण हे सरकार नेतं मग देवेंद्र फडणवीस फार साधन सुचितेच्या गोष्टी करतात भारतीय जनता पार्टीचे लोक जिथे चाळीस चाळीस एकर जमीन ते पुण्यातल्या कोरेगाव पार्क मध्ये ज्याचा व्हॅल्युएशन अठराशे कोटी रुपये आहे पाचशे रुपयामध्ये याचा व्यवहार होतो याची सगळी चौकशी झाली पाहिजे पार पॉवर कारवाई झाली पाहिजे अजित महसूल विभागाची समिती स्थापन झाली ते म्हणतात की महिन्याभरात तो अहवाल आणि त्यामध्ये काही नाव मला असं वाटतं उघड उघड सगळ्या गोष्टी आहेत चौकशी नाव येईल मान्य सगळ्या गोष्टी याच्यात वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत महसूल आहे वेगवेगळे डिपार्टमेंट याच्यामध्ये एकटा महसूल ईडीने चौकशी केली पाहिजे ना एकनाथ खडसेंनी याच पुण्यामध्ये एमआयडीसीच्या जमीन कमी किंमतीने घेतली होती देवेंद्र फडणवीसांनी कमिटी नेमली होती एकनाथ खडसेंना राजीनामा द्यायला लावला होता त्यांनी अजूनही त्याची चौकशी चालू आहे मग दादाला वेगळा न्याय का पार्थ पवाराला वेगळा न्याय का जो एकनाथ खडसें लावला तोच लावला पाहिजे कशाच पद्धतीने चौकशी झाली पाहिजे मी जर माल चोरीचा माल पकडलेला वापस पोलिसाला नेऊन देतो पुन्हा रद्द होत नाही साध्या भाषेत सांगायचं तर त्याच्यामुळे महसूल खातं कुठेतरी अजितदादाला वाचवतोय ज्याला म्हणता येईल कुबड्या कारण या सरकारची ही सवय आहे की कुबड्यांना बदनाम करायचं उद्धवजी ठाकरे साहेबांना सगळ्या ठिकाणी बोलले कुबड्यांना बदनाम करायचं आणि स्वतःच्या कानाखाली ठेवायचं असा हा मला वाटतो बावनकुळेचं किंवा महसूल खात्याचा असेल मग हे नियम सगळ्यांना लावा ना असे नियम सगळ्यांना लावा गावगाव ना जे नियम पाच पवार लागू होता ते नियम सगळ्यांना लावले पाहिजे पैशाचा व्यवहार झाला नाही असं पैशाचा नाही व्यवहार झाला चाळीस हेक्टर जमीन कोण आजच्या काळामध्ये पार्क मध्ये एखाद्या कंपनी मध्ये एकही पैसा न घेता आम्हाला चाळीस गुंटी द्यावी मग चाळीस गुण आम्हाला म्हणजे एखाद्या संस्थेला आम्ही चाळीस एकर जमीन एकही पैशाचा व्यवहार न होता ना ते खोरेबा आणखी मोठं आश्चर्य जगाचे सात आठ आश्चर्य त्यातलं आणखी एक नऊ आश्चर्य आम्हाला ऍडिशन केलं पाहिजे एकही रुपया खर्च न करता खोरेबाची चाळीस एकर जमीन अजितदा असं हा व्यवहार होत असताना मला काहीच माहिती नाही आणि सांगतोय की अधिकाऱ्यांना हो देखील त्यांनी असं कोणताही गैरव्यवहार होत असतील तर ते करू नका मग ते कोणी असले माझ्या कुटुंबात असेल नुसत्या अजितदादा गोष्टी करतात मागे सांगितलं टायर मध्ये घालून मारा टायर मध्ये घाले आता घाला ना टायर मध्ये या लोकांना नुसतं बोलायचीच कडीन बोलायचाच भात आहे का आता घाला टायर मध्ये गाला आणि असा व्यवहार तुम्हाला न सांगता आजकाल एखादा मुलगा दादाचा मुलगा मला नाही वाटत चांगलाच असेल तू जर वडिलांना ना न सांगता एवढा मोठा व्यवहार करत असेल तर मला वाटतं मुलालाही सांभाळलं पाहिजे आज एवढचा एखादा हा पेन घ्यायचा मुलाला आता बापाला सांगतो तो आईला सांगतो आणि अठराशे कोटीची जमीन जर घ्यायचं ना अजितदादाला माहिती नाही तेही एवढ्या सगळ्या मिसयूज सगळ्या इंडस्ट्री विभागाचा उद्याण शुल्क विभागाचा महसूल विभागाचा भूसंपादन विभागाचा करतो युज करतो दादाला माहिती नाही असं कसं होऊ शकतो अजित पवार मुख्यमंत्र्यांना गेले मला वाटतं बैठकीनंतर हे तर आम्ही मानतो की हे देवेंद्र फडणवीस नुसते बोलतात भ्रष्टाचाराच्या विरोधातल्या गोष्टी परंतु भ्रष्टाचारांपूर्ण भरबडलेलं सरकार या हे अनेक प्रकरण येतात आणखी तर आणखी आलेली आहेतच काही लोक येतात ना थोड्या वेळाने मी त्याच्याविषयी नंतर जातो परंतु अजितदादांना क्लीनशिप देणं हा मोठा पाप ठरेल याच अजितदादावर देवेंद्र फडणवीसांनी आधीही आरोप लावलेले आहेत जे आरोप एकनाथ खडसेवरती तशाच प्रकारचे आरोप या पार तशाच पद्धतीनं कारवाई ओके सर थँक्यू